महाराज किल्ला म्हणजे शिवनेरी किल्ल्याकडे रवाना झालेला आहे. हा एवढा मोठा ताफा आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचा जो ताफा आहे तो आता अखेर शिवनेरी गडाकडे, शिवनेरी किल्ल्याकडे रवाना झालेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची, मराठा बांधवांची गर्दी आहे. परंतु एवढा मोठा गर्दा आहे तरी देखील सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा ताफा रवाना झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आता रात्रीचे जवळपास पाहतोय आपण 2:30 वाजलेले आहेत, तरी देखील सुद्धा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचा ताफा शिवनेरी किल्ल्याकडे रवाना झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो या क्षणाचे लाईव्ह दृश्य आणि हा शिवनेरी गडाकडे, शिवनेरी किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. तुम्ही पाहू शकता या क्षणाची लाईव्ह दृश्य. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा ताफा शिवनेरी गडाकडे रवाना झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय की या ठिकाणी
अहमदनगर होते, अहमदनगरमध्ये होते. मित्रांनो, आपण बघू
जरांगे पाटलांच्या पाठीमागे ह्या गाड्या आहेत.
मित्रांनो, पूर्ण गाड्या आता शिवनेरीवर रवाना होणार आहेत आणि आपल्याला उद्या सकाळी 5 शिवनेरीहून डायरेक्ट आझाद मैदानाकडे निघायचं आहे. मित्रांनो, आता एकामागून एक
चला ना आपलं गाडा ना
नाही म्हणाले ते.
कोण नाही म्हणाले?
म्हणाले सोपं जरा.
काय मग काही सापडत नाही.
जरा मग कोणा घेता को गायच्या खांदी.